सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
आजच्या या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामींनी सस्याचं रक्षण कसं केलं. आता तुम्हाला वाटत असेल की ही लीळा तर बऱ्याच ठिकाणी आपण ऐकलेली आहे, परंतु जरी तुम्ही लीळा ही ऐकली असेल बऱ्याच ठिकाणी, मी आज तुम्हाला या चरित्राचा एक नवा पैलू तुम्हाला समजावून सांगणार आहे, नवा पैलू उलगडणार आहे या चरित्रातला मी. तर तो पैलू जर तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल तर शेवटपर्यंत हे चरित्र ऐका, म्हणजे तुम्हाला तो नवीन पैलू जो आहे स्वामींच्या या चरित्राचा नक्कीच लक्षात येईल. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या चॅनलमध्ये. नेहमीच्या प्रमाणे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोणी दर्शक आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामधील ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचं चरित्र या चॅनलवर अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही त्या स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 42. ससीकरक्षण. स्वामींनी सस्याचं रक्षण केलं. एकी गावी गोसावियांसी वस्ती झाली. एका गावी स्वामींची वस्ती झाली म्हणजे मुक्काम झालेला होता. विहरणा बीजे केले आणि स्वामी विहरणाला गेलेले होते. वृक्षा एका खाली गोसावियांसी आसन झाले होते. विहरणाला गेल्यानंतर स्वामी एका झाडाखाली बसलेले होते. दोहो पारधिया होड पडली. दोन्ही पारध्यांमध्ये होड पडली. जे शिकारी होते त्या दोघांमध्ये होड लागलेली होती. कशाची होड लागली? जयाची सुनी ससा टाकी तो होड जिंके. होड म्हणजे पैज अशी लागलेली होती की ज्याची सुनी म्हणजेच कुत्रा जो आहे, ज्याचा कुत्रा या सशाला धरेल तोच हे पैज जिंकेल आणि हा ससा त्याचा असेल. ज्या पारध्याच्या कुत्र्याने तो ससा धरला त्या पारध्याचा हा ससा असेल. दोहो पारधी ससा सोडिला. दोन्हीही पारध्यांनी ससा सोडला.
राणी दरादर कुटा नाही, अशा रानामध्ये ससा सोडलेला होता. असं समस्थळ रान होतं जिथे दरादर कुटा नाही, ओहळ खोहळ नाही. ओहळ म्हणजे काय तर पाणी वाहणारा जो छोटा नाला आहे, ओढा आहे. खोहळ म्हणजे काय तर पाणी वाहणारी एखादी चारी आहे. तर असं चारी वगैरे खड्डा दरा दरकुटा असा काही नव्हतं. समस्थळ ठिकाणावर सशाला सोडलं होतं. म्हणजे सशाला कुठेही लपण्यासाठी जागा मिळू नये. दरा दरकुटा असला तर कोणीही छिद्रात जाऊन बसेल, ओहळ असेल जिथून पाणी वाहिलं तिथं कुठेतरी काही त्याला छिद्र भडोळी सापडली तर त्याच्यामध्ये जाऊन बसेल. त्यामुळे समस्थळ जागा पाहिली आणि त्याच्यावर ससा सोडला. त्या समस्थळ जागेवर असं सपाट मैदान होतं, त्याच्यावर ससा सोडला म्हणजे लवकरात लवकर कुत्रे त्या सशाला जाऊन धरू शकतील आणि सशाला कोण्याही प्रकारचं लपण भेटू नये लपण्यासाठी. असा ससा त्या समस्थळ भूमिकावर सोडला. अशी समस्थळ भूमिका पाहिली आणि त्याच्यावर ससा सोडला. तया सवे सुनी निघाली, सशाला पळू दिलं थोडंसं आणि मग त्याच्या मागे कुत्रे सोडले या पारध्यांनी. ससा पळतू जातू होता, ससा हा पळत सुटला, कारण मागे कुत्रे लागलेले आहेत. म्हणजेच काय तर मागे मरण लागलेलं आहे आणि समोर जेवढ्या वेगाने धावता येईल तेवढ्या वेगाने हा ससा धावत आहे. तव गोसाविया ते देखिले, आणि त्या सशाने स्वामींना पाहिलं. बघा, इकडे माणसांना घाबरून म्हणजेच काय तर पारध्यांना घाबरलेला होता ससा आणि त्या माणसांनी कुत्रे मागे लावलेले आहेत. अशा या माणसांपासून घाबरून हा ससा पळत सुटलेला आहे. परंतु शेवटी शरण कोणाकडे गेलेला आहे तर एका माणसाकडे पाहूनच शरण गेलेला आहे. म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जे मनुष्य रूपाने तिथं आपल्या या पृथ्वीतलावर अवतरले होते त्यांच्याकडे पाहूनच तो ससा गेलेला आहे. किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एका माणसाला भिवून ससा हा माणसाकडेच पळाला. का बरं पळाला असेल? ह्या मागचं कारण असं आहे, ज्याप्रमाणे जे विचार माणसाच्या मनामध्ये असतात त्याच विचाराने हा माणूस प्रेरित होऊन जनमानसामध्ये काम करत असतो, वागत असतो, उठत बसत असतो. याचे विचार जर गलिच्छ असतील तर चार माणसामध्ये बसल्यानंतर ही गलिच्छ वागणार तो. विचार जर चांगले असतील तर चांगल्या प्रकारे वागणार तो. विचार जर उत्तम असतील साधू संतासारखे तर साधू संतासारखा वागणार तो माणूस, किंबहुना साधू संतच होईल तो. तर हे जे विचार असतात ना, हे विचार, या विचारांमुळे एक माणसाच्या ठिकाणी एक वेगळी तेजोमयता येते, एक वेगळं वलय निर्माण होत असते त्या माणसाच्या शेजारी. तसंच स्वामींकडे पाहिल्यानंतर या सशाला पण असं वाटलेलं होतं स्वामींकडे पाहिलं त्याने, माणसासारखाच माणूस दिसला सशाला. आता सशाला काय कळालं का तो पुढील बसलेला व्यक्ती हा परमेश्वर आहे म्हणून नाही, परंतु ते जे ओज होतं, ते जे तेज होतं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं, ते एक असं एक वलय निर्माण झालेलं होतं आजूबाजूंना. त्या तेवढ्या स्वामींच्या जवळपास जे वलय निर्माण झालं होतं त्याला पाहून हा ससा आकर्षित झालेला होता आणि त्याला समजलं, श्रीमूर्ती पाहिली स्वामींची आणि अशी श्रीमूर्ती दिसली शांत स्वस्थ बसलेली श्रीमूर्ती. आणि ते पाहिल्यानंतर सशाला वाटलं की अरे या माणसाकडून आपल्याला काही धोका होणार नाही, सत्वस्थ मूर्ती आहे, प्रसन्न चेहरा आहे, डोळे जरी लावून बसलेले असतील किंवा डोळे उघडे असतील तरी चेहरा जो आहे तो प्रसन्न आहे आणि असा हा प्रसन्न व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती मला कधीही धोका पोहोचवू देणार नाही, मला यापासून धोका होणार नाही, हे त्या सशाच्या लक्षात आलेलं होतं. आणि म्हणून तो जो ससा होता स्वामींकडे गेला. सर्वज्ञ म्हणितले, स्वामीजवळ पोहोचला तो ससा. यावर स्वामी म्हणतात त्या सशाकडे पाहून, महात्मे हो या. त्या सशाला स्वामी काय म्हणतात? महात्मे हो म्हणतात. बघा ह्या लीळेमध्ये आपल्याला एक लक्षात येईल, जे समरसतेची भावना आहे स्वामींच्या हृदयामध्ये, परमेश्वराची जी दृष्टी असते समरस दृष्टी, त्या परमेश्वराच्या दृष्टीमध्ये कोणी लहान नसतो, कोणी मोठा नसतो, कोणी स्पृश्य नाही, कोणी अस्पृश्य नाही, कोणी नीच नाही, कोणी उच्च नाही. परमेश्वराची जी नजर आहे ते समानतेची आहे, समता आहे परमेश्वराच्या दृष्टिकोनामध्ये, हे आपल्याला इथे लक्षात येते. इथे स्वामी म्हणले नाही, ए सशा बस माझ्या मांडीखाली, मी तुझं रक्षण करतो. स्वामींनी काय तिथे शब्द वापरलेला आहे हे लक्षात घेण्यासारखं आहे. महात्मे हो, बघा किती मोठा शब्द वापरलेला आहे. त्या सशाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महात्मे म्हणतात. असे महात्मे हो या म्हणून गोसावी जाणू उचलली. परमेश्वराचं कामच असते समतेचं, समरसतेचं, आणि हे कार्य आपल्याला या एका वाक्यामधून स्पष्ट लक्षात येते. आणि असं म्हणून स्वामी जाणू उचलतात, म्हणजे आपला जो गुडघा आहे तो गुडघा असा उचलतात वर आणि जाणू खाली बसायला त्याला जागा देतात. जाणू म्हणजे मांडीही बोलतात. आता जाणू या शब्दाचे अर्थ वेगळे होतात. काही लोक काय म्हणतात की मांडी म्हणजे जाणू, परंतु जे महाराष्ट्र शब्दकोश आहे महाराष्ट्र शासनाने छापलेला, त्यामध्ये जाणू या शब्दाचा अर्थ असा दिलेला आहे, जो गुडघा असतो त्या गुडघ्याच्या चार बोट वर, गुडघ्याच्या चार बोट खाली, तर हा जो भाग असतो याला जाणू असं बोलतात. हे शब्दकोशातील अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर तो ससाही त्या जाणू खाली बसला.
तो येऊनी गोसावी यांचे जाणू खाली रिगाला. तो ससा स्वामींजवळ आला आणि स्वामींच्या मांडीखाली बसला. श्रीमूर्ती अवलोकू लागला, श्रीमूर्तीचं अवलोकन करायला लागलेला आहे. तो मागीला कडवणी सुनिया आलिया, त्याच्या पाठीमागे जी कुत्री लागलेली होती ते सगळे कुत्रे तिथे येऊन थांबले. तिया पुढा उभिया राहिलिया. आता माणूस दिसला कुत्र्यांना, ससा तर दिसलाय परंतु माणसाजवळ बसलेला आहे, त्यामुळे त्या सशावर त्या कुत्र्यांनी लगेच हल्ला चढवला नाही, तिथे येऊन गपचूप उभे राहिले. तिया मागीला कडवणी पारधी आले, शिकारी पण आले मागे. ते पुढा उभे राहिले, शिकारी समोर येऊन उभे राहिले, दंडवत केले त्या शिकाऱ्यांनी स्वामींना, पाया पडले. आणि मग ते शिकारी जे आहेत तेही गोसावी ते विणविले, स्वामींना ते विनंती करतात. काय विनंती करतात? जी जी ससा सोडावा, हा जो ससा आलेला आहे तुमच्या पाशी, हा ससा तुम्ही सोडून द्यावा. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, हा ने दीजे, आम्ही हा ससा देणार नाही, असं स्वामी स्पष्टपणे सांगतात. तेही म्हणितले, ते शिकारी म्हणतात, हा होडेचा ससा द्यावाजी, हा होडेचा ससा आहे, या सशावर आमची पैज लागलेली आहे आणि म्हणून हा ससा तुम्ही ठेवून घेऊ नका, हा ससा आम्हाला परत द्या. या कारणे सूर्या काढणीया होती, आणि या कारणे म्हणजे या सशाच्या कारणामुळे आमच्या या शिकाऱ्यांमध्ये सूर्या काढणीया होती, म्हणजे आम्ही एकूण एकावर सूर्या काढून जाऊ, मारामारी होतीला आणि रक्ताचे पाट वाहतील आणि आमचा ससा जो आहे तो आमचा आम्हाला परत द्या. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात. आता शिकाऱ्यांना वाटलं असं म्हणल्यानंतर साधू महात्मे आहेत देऊन टाकतील, सूर्या काढून जर रक्ताचे पाट वाहतील असं म्हटलं तर हा महात्मा जो आहे तो भिवून जाईल आणि लगेच ससा सोडून देईल. परंतु यावर स्वामी काय म्हणतात, हांगा येत शरण आलिया काही मरणसे. इथे स्वामींनी सर्वप्रथम सूत्रपाठातील जे वचन आहे ते इथे निघालेलं आहे. स्वामींच्या मुखातून पहिलं सूत्र जे निघालेलं आहे ते हे आहे. म्हणजे स्वामी म्हणतात की आमच्याजवळ जे शरण आलेला व्यक्ती आहे त्याला आम्ही मरण येऊ देणार नाही. तो ससा असेल, साप असेल, कोणी असो, आमच्या शरणाला त्याला मरण नाही. मग तीही श्रीमुखाची वास पाहिली, मग ते स्वामीकडे पाहतात. जी जी तरी हा गोसावी राखीला, तर मग हा तुम्ही राखीला का, तुम्ही रक्षण केले याचं, ऐसे म्हणून ते निघाले, असं म्हणून ते निघून गेले. मग निघता सर्वज्ञ म्हणितले, मग ते निघाले होते शिकारी, आणि ते निघत असताना स्वामी त्यांना म्हणतात, हंगा हे राणीवणी असती. अरे म्हणे हा ससा रानामध्ये राहतो, वनामध्ये राहतो, तृण खाती नदी वहाळाची उदके पीती, जंगलातील गवत खातात, जे काही निर्झर उदके, जे नदी आहे इथे वाहत आहे किंवा एखादे ओहळ असतील, नाली असेल, दरा असेल, तिथे जे पाणी वाहत आहे त्याचं पाणी पितात. या ते तुम्ही कांगा मारा, याला तुम्ही का बरं मारताय? ये तुमचे काही करीती, यांनी का तुम्हाला काही त्रास दिलेला आहे का? का मारता तुम्ही यांना? जी जी तरी आजी लागोनी न मारू. आणि मग ते शिकारी म्हणतात, जी जी आज लागून म्हणजे आत्तापासून आम्ही न मारू, म्हणजे आम्ही मारणार नाही. बघा, ज्यांना निग्रह करायचा असते तो व्यक्ती आताची गोष्ट करत असतो. काय म्हणले शिकारी लगेच म्हणे, जी जी आजी लागून आत्तापासूनच, आजपासूनच आम्ही शिकारी करणं सोडून देऊ. आणि काय अजून काय पाहिजे आता सांगा तुम्ही. ऐसे म्हणून तेही दंडवत केले, असं म्हणून ते दंडवत करतात. आता बघा, या शिकाऱ्यांचं ज्यावर पोट भरणं होतं, शिकारी करायची आणि खायची, यांचं पोट याच्यावरच होतं, तरी पण स्वामींच्या एका शब्दावर त्यांनी स्वामींना वचन दिले की आम्ही आजपासून सशांना मारणार नाही. एक 25-30 वर्षापूर्वीपर्यंत त्या भागातील आदिवासी कोण्याही प्रकारचं मासा आहार करत नव्हते. आपले साधू संत तिथे भिक्षेला जायचे, तर सर्व शुद्ध शाकाहारी झालेले होते. परंतु हल्ली आता तुम्ही बघतच आहात, चांगले चांगले मोठ्या घरचे लोक वाईट खाण्याच्या मार्गाला लागलेले आहेत. आता त्या लोकांना आपण काय बोलावं, ते तर लागलेच असतील, परंतु ते लोक खरंच त्यांनी शिकार करणं सोडून दिलं होतं, शुद्ध शाकाहारी झाले होते. एक 25-30 वर्षापूर्वीची जर गोष्ट पाहिली तर त्या काळातही तिथे शाकाहारी आदिवासी होते, परंतु आता झाले असतील कदाचित मांसाहारी, ते माहिती नाही मला. हे जी माहिती आहे ते मला अशीच एका वैराग्य बाबून माहिती झालेली होती, ते मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि काही दुसरं काय बरं, ऐसे म्हणून तेही दंडवत केले, असं म्हणून त्या शिकाऱ्यांनी स्वामींना दंडवत केले, पाया पडले, श्रीचरणा लागले आणि मग निघाले, मग तिथून निघाले. ते गेले, ते निघून गेले. गोसावीवरती जाणू उचलली आणि तया ते ओळखोनी सर्वज्ञ म्हणितले. स्वामींनी मांडीवर उचलली, त्या सशाकडे पाहिलं आणि काय म्हणतात स्वामी, महात्मे हो आता जा आणि निघाला अंक. स्वामी म्हणतात त्या सशाला, महात्म्या हो आता तुम्ही जा, आणि तो निघाला. आता स्वामींनी तर सांगितलं येत शरण आले काही मरण नसे, म्हणजे त्याला मरण नाही. आणि खरंच स्वामींनी त्याला देहविद्येची स्थिती दिलेली आहे. जे देहविद्या आपल्याला माहितीच असेल, देहविद्या कशाला म्हणतात, आणि जर माहिती नसेल तर त्याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला देईल, परंतु मी असं व्हिडिओमध्ये देणार नाही, कारण ते एक तत्वज्ञान आहे ब्रह्मविद्येचं, ते मी असं तुम्हाला उघडपणे सांगू शकत नाही. तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला भ्रमणध्वनीवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता.
माझा मी नंबर बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये पण देईल. तर आता इथं महात्मा स्वामी म्हटले आणि त्यांना काय केलं, स्वामींनी जसं वचन उच्चारलं की एक शरण आल्या काही मरण नसे, त्याला मरण नाही, आणि स्वामींनी खरंच त्या सशाला अमर करून टाकलेला आहे. तो ससा अजूनही मेलेला नाही, त्याची सुवर्णाची काया झालेली आहे. त्याचं जे वरचे केस असतील, जे वरची त्वचा असेल ते सर्व सुवर्णाची झालेली आहे, सोन्याची झालेली आहे. आणि तो ससा या सृष्टीच्या संहारापर्यंत तसाच जिवंत राहणार आहे. तर असं एक अमरत्वाचं वरदान स्वामींनी सहज देऊन टाकलं त्याला, जे देवता लोक माणसाला देत नाहीत. लक्षात ठेवा तुम्ही, हे देवता लोक तुम्हाला माहिती असेल, तुम्ही बरेच सिरियल पाहिले असतील टीव्हीवर की बरेच मोठे मोठे असुर तपश्चर्या करतात आणि देवा मला अमर व्हायचं वरदान दे म्हणतात, ब्रह्मदेवाला म्हणतात, महादेवाला म्हणतात, विष्णूला म्हणतात. ते सर्व म्हणतात अमर तर तू होऊ शकत नाही, जे जन्माला आले त्याला मरायचंच आहे. आणि तो जो असुर असतो तो जास्तीत जास्त 25-30 वर्षात मरून जातो, काहीतरी वेगळा वर मागतो आणि मग तो काहीतरी जास्त पाप करतो आणि लगेच देवता एखादा वेगळा अवतार घेते आणि त्याला मारून टाकत असते. परंतु या सशाने काही मोठी तपश्चर्या केलेली नव्हती, काही मोठी आराधना केलेली नव्हती, सहज स्वामींपुढे आला तो आणि स्वामींच्या शरण आलेला आहे आणि स्वामींनी त्यांना लगेच काय न मागता अमर करून टाकलेला आहे. किती मोठा वर स्वामींनी त्या सशाला दिलेला आहे, अमर करून टाकलेला आहे, त्याला कुणीही त्रास देऊ शकत नाही. असा एक अलौकिक वर, अलौकिक ह्यामुळे म्हणतो मी कारण की असा वर कोणालाही कोण्याही देवतेने आतापर्यंत दिलेला नाही. त्यामुळे या चरित्राचा हा एक विशिष्ट पैलू होता. यामध्ये जे काही तुम्हाला पैलू आवडले असतील ते पैलू मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही वाटेल की तुम्ही काहीतरी ज्ञानार्जन करत आहात. नाहीतर मी दररोज म्हणतो चला काही ज्ञानार्जन करूया, कमेंटमध्ये तुम्हाला काहीच ज्ञान तुम्हाला प्राप्त झालं असं वाटत नाही, कमेंट तुमच्या काही म्हणजे विशिष्ट अशा वाटत नाहीत. एक आपले दर्शक आहेत, त्यांचं नाव आहे रामकृष्ण नेमाडे. ते दररोज पोथी ऐकतात आणि सविस्तर मी पोथी जशी सांगितलेली आहे त्या पोथीतील महत्त्वाचे मुद्दे कमेंटमध्ये ते दररोज टाईप करतात आणि खरंच मला त्यांच्या कमेंट खूप आवडतात की मला असं वाटतं की बा खरंच काहीतरी मी जे सांगतोय ते समजत आहे आणि मलाही त्यामुळे आनंद होतो. आणि मला असं वाटतं की बाकीच्याही दर्शकांनी त्यांच्याप्रमाणे त्यांचं अनुकरण करावं आणि जे मी पोथी सांगत आहे, ज्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला काही गोष्टी आवडल्या असतील, जे काही विचार आवडले असतील स्वामींचे चरित्रातले जे काही महत्त्वाचे मुद्दे आवडले असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जा, म्हणजे मलाही वाटेल मी जे काही इथे व्हिडिओ तयार करून दररोज टाकत आहे त्याचं काहीतरी फळ मला प्राप्त होत आहे असं मी समजून घेईल की वासनिक मंडळी जी आहे आपली ते ध्यानपूर्वक ऐकत आहे असं मलाही समजेल. तर असो, आजचे सत्र आपलं इथे संपलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर आजचं सत्र आपलं इथेच संपलेलं आहे. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.